बांधकाम कामगार नोंदणीकरिता मूर्तिजापुरात दलालांकडून मजुरांची लूट. maharashtra इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणीसाठी बांधकाम मजुरांची मूर्तिजापूर येथे शहर पोलीस स्टेशनसमोर एका दलालाकडून मोठ्या प्रमाणात फसवणूक सुरू आहे. मंडळाचे स्वतःचे स्वतंत्र कार्यालय नसल्यामुळे इतर कार्यालयांना यासाठी प्राधिकृत करण्यात आले आहे. या अंतर्गत नगर परिषदच्या झोन कार्यालयातही यासाठीची नोंदणी करण्यात येत आहे. ग्रामीण भागातून रोज मोठ्या संख्येने मजूर आपली नोंदणी करून घेण्यासाठी येथे येतात. मात्र त्यांना नोंदणीची फाईल करून देण्याचे चक्क 1000 ते 1500 रुपये लागतात असे सांगितले जात आहे. हा प्रकार मूर्तिजापूर येथील शहर पोलीस स्टेशन समोर असलेल्या बांधकाम नोंदणी कार्यालयाच्या नावाने एका दलालाने लावलेल्या दुकानात खुलेआम सुरू आहे. कुठल्याही मजुराकडून अर्ज व अधिकाऱ्यांनी प्रमाणपत्र देण्यासाठी शुल्क आकारू नये असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आले असले तरी देखील अशिक्षित गोरगरीब मजुरांकडून हे दलाल 1000 ते 1500 रुपये घेत लूट करत असल्याचा धक्कादायक प्रकार आमच्या सत्य लढा या वृत्तवाहिनीने केलेल्या स्ट्रिंग ऑपरेशनमध्ये समोर आला आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, Satya Ladha news, मूर्तिजापूर.
साहेब,
सांगा आणखी दोन.
निशिकांत किशोर पडवळ.
काय?
निशिकांत किशोर पडवळ.
साहेब, ते पेटीचा फॉर्मसाठी काय काय
आधार कार्ड आणि फोटो.
फॉर्म कुठे भेटेल?
सगळं इथंच भेटतं. मोबाईल नंबर
तर हे पाहून घेता का एक ते?
आधार कार्डच्या झेरॉक्स आणि बँकेचं पुस्तक नाही पाहिजे.
आहे ना झेरॉक्स, आधार कार्ड आहे, बँकेचं पुस्तक नाही पाहिजे. राशन कार्ड, राशन कार्ड बी नाही. मूर्तिजापूर. खर्च खर्च
आधार कार्डच्या झेरॉक्स आणि दोन फोटो. खर्च 1000 रुपये रजिस्ट्रेशन करायचं आहे. सही शिक्के लागतात कोठे साहेबाचे.
अच्छा, ते आणायला लागेल का? ते कायच्यावर आणायला लागेल? फॉर्मवर. ठीक.
तुम्ही आणसाल तर कमी लागतील. तुम्ही सही शिक्के आणसाल तर कमी लागतात पैसे.
अच्छा, ठीक आहे ना. फॉर्म कुठे भेटेल? इथेच भेटेल का आपल्याजवळ? फॉर्म देऊन द्या ना मग.
90,000 पे त्याला.
पहिले भांडे भेटते, नंतर पेटी भेटत.
नाही तर भांड्याची आणि पेटीची सोबत नाही घेताय ना ते, पण ते सोबत घेताय का?
सोबतच आहे ना. हा.
मी म्हटलं तर मला नाही म्हटलं त्यांना, आता एकच फॉर्म दिला फक्त पेटीचा.
या वर्षी आलं असेल सोबत, या वर्षी आलं असेल सोबत, काय नाही तर आतापर्यंत नव्हतंच सोबत, आहे की नाही?
नाही, आतापर्यंत पहिले पेटीच होती. आता भांडे आले.
म्हणजे टोटल भांड्याचे आणि ते पेटीचे, म्हणजे ते कामगार कल्याणचे याचे मिळून किती रुपये लागतात सर?
अच्छा, त्या दोन्हीचे 22.
ते त्यांनी 2200 रुपये लागले आम्हाला.
किती रुपये?
2200.
2200 रुपये.
2022 लागते ते.
भांड्याची सगळं टोटलमध्येच घेतले त्यांनी 500-500 रुपये.
त्या 2200 मध्ये काय काय आलं?
भांडे आले ना सगळे, किचन सेट पूर्ण आला ना. आता पेटी यायची राहिली.
अच्छा, मग तुम्हाला बाकीचे कागदपत्र इथे द्यायची गरज नाही?
नाही, काहीच नाही द्यायला लागत, काहीच नाही द्यायला लागत.
आधार कार्ड.
सही शिक्का आहे ते काहीच नाही मागत ते.
सही शिक्का आहे ते काहीच नाही मागत, ते स्वतःच घेतात.
नाही, स्वतः सगळंच करतात.
2200 रुपये दिले ते.
2200.
अच्छा, तुम्ही कुठून आले?
धोत्रा शिंदे.
हा?
धोत्रा शिंदे.
धोत्रा शिंदे. काय नाव आहे?
कल्पना गोपे.
ताईला घ्या दादा सगळं. म्हटलं म्हणते.
हो, आम्ही जेव्हा भांड्याचा फॉर्म जेव्हा निघाली होती ना स्कीम, तर मग आम्ही ग्रामसेवकची सही शिक्का पाहिजे म्हणे. तर आम्ही ग्रामसेवकला म्हटलं आम्हाला सही पाहिजे म्हटलं, तुम्हाला आम्हाला भांडे भेटते सही आम्ही पेटीसाठी देईन म्हणे, पण भांड्यासाठी देतच नाही म्हणे, आम्हाला अलाउड नाही म्हणे तुम्हाला सही शिक्का द्यायची. तर महिनाभर आम्ही तसंच थांबलो. मग आता इथं माहीत पडलं आम्हाला, ज्या बायानं खेड्यापाड्यावर भेटले तर तेव्हा यांच्याकडे आलो. तर आम्हाला ग्रामसेवकने सही शिक्का दिला नाही म्हटलं, तर डायरेक्ट पत्तासुद्धा सांगितलं नाही. मग इथं कसं काम होऊन राहिलं, त्याच्यामुळं आम्ही इथं आलो.
आणि इथे पैसे दिल्यावर कामं होतात.
आता भेटले म्हणून मग आम्हाला ते दिलं नाही ना, असं झालं सगळं.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.